काय करू राहिली अरे इकडे काय मी कनी आठ दिवस आता लागणार आठ दिवस मुंबईला येते लग्न तिडे जोडीदार म्हणे आपण मुंबईला फिरू थोडस आणि घरी कोण पाहिजे कुलू तू सांगाय शेजारी तिथे अरे नको पाण्या पाऊस होते दिवस आपले आपले राय तू आपण निवांत जाऊ दिवाळीला दिवाळीला आहे ना आठ दिवस जाऊ आणि काय किड आता पाण्या पाऊस होत राय जनवर पाव लागला बर बरं ठीक आहे काय ठीक आहे तुला दिवाळीच्या टायमाला नेतो आठ पंधरा दिवस निय मुंबईला सगळं पाहून येऊ मग आपण लग्न नाही लग्न काय आपल्याला लग्न आपलं दे रे बाकीचे आहे जे आशे आता इकडे लग्न नेतो ना तुला नाशिकला इकडे तिकडे मुंबई पाहिजे ना कशी येत मुंबईला आहे ना असं पाण्या पावसात काय खरं नाही तुम्ही पाणी अरे एक ठे नका जाऊ पण ते आता इथं जनावर कोण पाहिजे नाही नाही आपण स्पेशल करू कार्य दिवाळीला जाऊ लग्न दुसरं एक मावळ बाबाचं पोरचं लग्न कुठे मुंबईलाच येते दादरला आहे डायरेक्ट ते दादरला दादर चौपाटी तिकडे दादर चौपाटी तिकडे हा गिरगाव चौपाटी तुला सगळी चौपाटी फिरून आणील बर मर का, का मी? आता मी निघतो लगेच आता जेवण आता रस्त्यान नाश्ता करतो हा तुम्हाला खायचं तू आज ते कालवना करते ना काय त्याच्यात नीट मसाला नाही टाकला काही नाही मी पडले शेव पाहिजे काळ्या काय जेवढा खास नाही मसाला कोणता वापर ती काय आवडते नाही नाही आता ती गाई गाई तुम्हाला ती मा मांग, मांग मला सतरा काम आहे मग तुमचे माग काय तुमच्या अनेकच नाही मला बरं चालेल ठीक आहे मी येऊ का मग आता आणि थोडे समळून राहायचं पाण्या पाऊस होते कपडे कपडे नाही तिडे आहे ड्रेस तिडे घ्यायची घे मी बरोबर ड्रेस राहायचे तिडे मुंबई भरपूरवरच राहायचे लग्न मग तिकडे फिरायला तिकडे मुंबईला कोण पाहते मग तुम्ही लग्नात नाही फिरायचं आहे लग्न काही चल लक्ष दे बर, मड़ा बर मड़ा का पाण्या पाऊस होत जनवरायचं बरमडा बरमडाल कोणला येऊन नको दे जाऊ घरात आता मी काय बसते मला काही आहे का आज आठ दिवस चाललो मी मैन कर फिरायचंच काम आहे लग्न कार्य खाता इकडे जाय तिकडे जाय मला कुठे नेत नाही तर मला घरा घरातच घरातच मी घेते आवरून या बाबाच्या काम पडत का तर मी इकडे येऊन बसले तुम्हाला ऐक मी कुठं जायचं तुम्हाला लई उठत आहे ना हा थोडंसं पाणी पडतं काय तोंडचं पाणी पळत सकाळ चार भाकरी घेऊ आणि तोंडचं पाणी पळतं मग किती निर उतरलं म्हणजे तू जायचं म्हणलं का तर माऊ पर हरपत गावाचं अहो माबा घर पाड्या बिताडं पाड्या तशा म्हणून तो म्हटलं ये आताडी ना बरं सगळ्या पाऊस त्याच्या जो गरव पडला म्हणजे पाऊस कशा अवकाळी पाऊस चालू आहे तवच म्हटलं तो उन्हाळा तर म्हटलं सुधरा सुबह तर लग्न खात मग त्याच्याकडे पैसे नव्हते काय करतो ल लग्न खाल तुला फोकाट म्हणून तुझ्या भेटते ना हायर झालू काय करते भर बु देऊ हळू झाडं बार हो। जाऊ दे मी जाऊ का नको दोन्ही जाऊ तो वापस येते ना आहे का असं आहे तुमचं लहान बरं आहे का तुम्ही आता बायको मारत चाले म्हणून रडत बसायचं थोकडावर बारा वाजून घ्यायचे हा तुम्ही जाता सारे गावळून आता जाऊ म्हणते काही जाय माही काय म्हणाय नाही पण माझी निजायची सोय होत नाही ना हां मी काय घर सांगेवून चालले काय घर जागा नाही का अरे जुडू मागं वाटून वाटून जातो जी आता कुत्तीन मावरू आहे हां जुडू मागं वाटून वाटून जातो होते आज रातभर मावर कुत्तीन ते काय ना अहो त्याला मग ते लावायचं काहीतरी मच्छरदानी काही मच्छरदानी जाणं डेकणं डेकणं बेतात का मग त्याला काय करायचं

लोक चोर बी राहिले तर लोक पेटे पेटे उचकून पाहत मग गाडीत कोल्हा याच्या नंतर ना, या ना खाल फरशी खाली ठेवायची फरशी उघडून मी तर ना त्याच्या खाली पैसे तर काय नसेल त्याचे दोन चारशे असेल पण कुणा कुठं घालून ठेवायचं जागा जाऊ काय चारशे काय एवढं नाही तर गाडी चार तू ओढे जाऊ का मग वडि खाऊ नको ना खायला वाढत मिरच्या कर मिरच्या खाती तिकडे मार्ग सरा लाव काय नका जायचं तिकडे गेलो आंबरच खाऊ नको पुर खायच सुत नाही जग दिवस गिरी बोगल आंबरच आंबरस खाल्ला झाली आजरी आली माग करत जोपाय पंचायत पडली ती डेकण जपे ना दुसरा लागत काय शे चाललंय घेऊन त्या माझ्या वहिनी त्या दिवशी पाहुणे आणलं नेऊन जायला चाललंय चाललंय काय करायचं मला वाटत गोदा घेऊन ते ना माझा वय घेऊन आणलं गोदर हाय का मग ते पाहुणे गेले बरोबर बहिणी बहिणी ती मायर गे म्हणजे तू गोदा घेऊन कोचाड चाललाय नाही नाही एकटा मारतो आपल्याला मल कपडे काम करशील मला माहितीये तिरपत काय तु बच गोष्टी मला चांगल्या माहिती काहीतरी का मेहनत करून तू चाललाय गो तिच्या मा, गोदरे पोस्ट प्रामाणिक पानाला तू नाही भाग बाबा रे वहिनी गेली गावाला आणि काही उद्योग करू नको तुला माहिती ना तू वहिणी नसतो नह परत आम्हाला वहिनी बोलत काय तुमचा आहे काय शिकावा सांगावा नाही आम्ही काय करायचं काय वहिनी सांगायची सुधारलाय लय सुधारलं बर आहे आता जेवढा चाललाय का नाही नाही नंतर संध्याकाळी संध्याकाळी जातो सासर मला घरी झोप नाही असं करतो ठीक आहे काय हरकत मांधावही जा माझा वहिनी मांधावणी काय कुठं कुठे कुठे काय सांगितलं काय कुल घेऊन अगं तुला माहिती नाही माय म्हणजे गावाला मम्मी काय करू मग तिला माहिती झालं जो मग त्या तिनं तो पत्ता दिला पत्ता देत मम्मी काय करू माझ्या घरात नाही टाक नाही माझ्यावरी जाय जाऊन तुम्ही

लक्ष नाही मी काय करू एकदा शेजाराने पाहिलं ना तर मनाला म्हणतील की तुम्ही बायको खुशाल तू गावाला गेला करून दिसून ते कसं वाटते काय तिला काय आवडतं जोपाय आता बायको माहिती ना ती आता आता अर्धा दिवस तू आठ दिवशी जोपू शिक नाही कामाला झालं जेव्हा खाऊन जो पाहिजे

असता नाही कुत्र बघे मला जोपायचं मला जो पाहिला नाही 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 तुझी आता मस्त निस आहे ना माझी बंद नाही फॅन फॅन लावून फॅन लावून झोपू मस्त मला जोपायच नाही करू जो काय तुम्ही मास्ताला नाही ना मग मला मग मी तर मंदिरात जाऊन झोपल असतो बहिणी नाही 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 मला मंदिरामध्ये भीती वाटत झोपायची

दिसले दिस दिस। का दैवत गोवाड्या बेदाडे घेऊन दिसलं नाही पाहिली हो मला त्याला विचारलं म्हणलं कार्यपाय चालला का नाही म्हणून मी गोदाड्या नेऊन द्यायला चालू आहे मंदिर गोवाडे घेऊन हा ना गोदा घेऊन गेलाय तू कांद्या गोदा धोर काय लाट सोडवाय माणसा ना त्या बायचा नवरा नाही घरी